हे प्रभु ये दिल मेरा तड़पे.
तेरे साथ रहने हैं प्रभु, ये दिल मेरा तड़पे.
तेरे साथ रहूं, तेरे साथ चलूं,
तेरे साथ रहूं, तेरे साथ चलूं,
तेरे साथ रह।
Jump everybody, jump, jump, jump in the morning, jump, jump, jump everybody, run, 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 run in the morning, run, run, run everybody, run, run, run in the morning, run, run, run everybody, clap, clap, clap in the morning, clap, clap, clap everybody, clap. Walk, walk, walk in the morning. Walk, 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 everybody. Please say walk, walk, walk in the morning. Walk, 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 everybody. Dance, dance, dance in the morning. Don't say dance, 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 everybody. Dance, dance, dance in the morning. Dance, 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 everybody.
पवित्र येशूला, राजांच्या राजाला.
तो पाप्यांना जवळ घेतो, तो पाप्यांना चांगलं शिकवतो असं त्यांना ऐकलेलं. आणि त्याला येशूला पाहायची उत्कंठा होती. काय होती? उत्कंठा.
होता, परंतु दाटीमुळे त्याचे चालणे, कारण तो ठेंगणा होता. आणि तो येशूला पाहण्यासाठी धावून उंबराच्या झाडावर चढला. आणि येशू म्हणाला,
जक्कई, जक्कई, खाली उतर, आज मी तुझ्या घरी येणार आहे.
तेव्हा जक्कई खाली उतरला.
आगीत टाकलं जाईल. जेव्हा वीणा वीणा वाजवले जातील किंवा प्रत्येक वाद्य वाजवले जातील, तेव्हा सगळ्यांनी.
झुकावे.
हे राजा, हे पुरुष तुला मानित नाही. तू जी सोन्याची मूर्ती बनवली तिला नमन करत नाही, तुझे देवाची सेवा करीत नाही.
सेवकहो, यांना अग्नीच्या भट्टीत टाकावे.
हे.
हे शाबाश, ए बोलो, क्या बात है. हाँ, ए आई, हे या, शाबाश शाबाश.
भरली? ओके. मोठ्या मोठ्या गटातले मुलगे जिंकलेले आहेत. टाळ्या, जोरात टाळ्या.
दुनिया के खतरों में छोड़ा नहीं, खालिस रूह दी कलाम का दिया और दी हमेशा की जिंदगी।
माझी गोष्ट लूक अध्याय बारा वचन तेरा ते एकवीस यामध्ये आहे. गोष्टीचे नाव मूर्ख श्रीमंत मनुष्य. एक यहुदी लोक यहुदी लोक आपसातील मतभेद मिटवण्यास नेहमी आपल्या रब्बीकडे म्हणजे धर्मगुरूकडे जात असे. एकदा येशूच्या भोवती जमलेल्या गर्दीतून एक मनुष्य येशूला म्हणाला, गुरुजी, माझ्या भावाला वडिलांची मालमत्ता वाटून घ्यायला सांगा. नंतर येशूने उत्तर दिले, तुमच्या दोघांत मालमत्ता वाटून घ्यायला मी तुमचा न्यायाधीश आहे काय? नंतर गर्दीकडे वळून तो म्हणाला, लोभी बनण्यापासून स्वतःला सांभाळा. तुम्ही किती श्रीमंत.
ची गोष्ट सांगणार आहे. अहश्वरस राजा जे अहश्वरस राजा हिंदुस्थानापासून ते कुशापर्यंत एकशे सत्तावीस ऐंत्यापर्यंत राज्य करायचा. आपल्या राजस्थानावरती बसत असताना त्यांनी आपल्या सेवकांना व अधिकाऱ्यांना जेवण वेल केली. प्रत्येक तीन वर्षानंतर तो आपले सेवकांबरोबर जेवण वेल करायचा. एक दिवशी राजाचे हृदय संतुष्ट झाले व त्यांनी राणी वशतीची सुंदरता दाखवायचा निर्णय घेतला. प परंतु वाशती राणी मान्य झाली नाही म्हणून राजा तिच्यावर फार रागावला.
स्तुती अरविंद पाटेला. माझ्या गोष्टीचे नाव आहे धगधगती अग्नीची भट्टी. नबुखद्नेस्सर नावाचा एक राजा होता. त्याच्या राज्यात खूप अधिकारी होते. त्यातील शद्रक, मेशक, अबेदनगो हे देवाचे सेवक होते. एकदा राजाने मोठी सोन्याची मूर्ती केली. तिची उंची साठ हात व रुंदी सहा हात होती. ती त्याने बाबेल नगरातील दुरा नावाच्या मैदानात स्थापित.
जितेंद्र रो रोहनकर. गोष्टीचे नाव जक्कई जक्कईचे घराचे तारण. एक जक्कई नावाचा माणूस होता. तो जकातदार होता. एका दिवशी यरीहो गावातून येशू जाणार होता आणि जक्कईला कुणीतरी सांगितले की येशू यरीहो गावातून जाणार आहे आणि जक्कई जक्कईला येशू पाहण्याची खूप उत्साह होती, परंतु तिथे खूप गर्दी असल्याने तो पाहू शकत नव्हता, कारण तो बुटका होता आणि तो धावत धावत गेला.
सैतानाकडून येशूची परीक्षा व्हावी म्हणून आत्म्याने त्याला रानात नेले. चाळीस दिवस व चाळीस रात्र उपवासी राहिल्यानंतर भूक लागली. परीक्षक जवळ येऊन म्हणाला, तू जर देवाचा पुत्र असलास तर ह्या धोंड्याचे भाकरी व्हावे अशी आज्ञा कर. येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, मनुष्य केवळ भाकरीने वाचणार नाही तर देवाच्या तोंडातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. मग सैतानाने त्याला पवित्र नगरात नेले आणि देवळाच्या कांगोऱ्यावर उभे केले आणि तू जर देवाचा पुत्र असलास तर खाली उडी टाक. येशूने असे म्हटले, कारण असे लिहिले आहे की तुझा पाय धोंड्यावर आपटू नये म्हणून तुला.
वादी पहाड़ी में ले चलता है आहा, जहाँ पर सुखदाई झरने बहते हैं हो हो हो। वादी पहाड़ी में ले चलता है आहा। यीशु दोस्त तेरा, यीशु दोस्त मेरा, यीशु दोस्त तेरा। अपना कोई डर ना कोई फिकर, अपना कोई डर ना कोई फिकर। कुचला है यीशु ने शैतान का सिर, कुचला है यीशु ने शैतान का सिर। ना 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 ना।
आया है जग में खुशियाँ लाया है, सारे जहां में आज ये पैगाम आया है। मसीहा आया है, जग में खुशियाँ लाया है, सारे जहां में आज ये पैगाम आया है। मसीहा आया है, जग में खुशियाँ लाया है।
हे प्रभु, ये दिल मेरा तड़पे।
तेरे साथ रहने हैं प्रभु, ये दिल मेरा तड़पे।
तेरे साथ रहूं, तेरे साथ चलूं,
तेरे साथ रहूं, तेरे साथ चलूं,
तेरे साथ
रहने हैं प्रभु, ये दिल मेरा तड़पे।
तेरे साथ जुड़ने हैं प्रभु, ये दिल मेरा तड़पे।
तेरे साथ जुड़ने हैं प्रभु, ये दिल मेरा तड़पे।
तेरे साथ जुड़ूं, तेरे साथ फलूं,
तेरे साथ।